बँक ऑफ महाराष्ट्र धुळे शहर शाखेसह कटलरी दुकान जप्ती पथकाकडून सील, चौऱ्याऐंशी लाख नव्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस रुपये थकबाकी. धुळे शहरातील गल्ली नंबर चार येथील धुळे शहर शाखा बँक ऑफ महाराष्ट्र येथील बँक असून सदर बँक राजवाडे संशोधन मंडळ मालकीच्या जागेवर भाडे तत्वावर सुरू असून राजवाडे संशोधन मंडळ मालकीचे भाडेकरू बँक ऑफ महाराष्ट्र गेल्या अनेक वर्षापासून गल्ली नंबर चार येथे सुरू असून या बँकेकडे मनपा जप्ती पथकाचे चौऱ्याऐंशी लाख नव्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस रुपये थकबाकी असल्याने वेळोवेळी मनपा प्रशासनाने नोटिसा दिल्या, तसेच लो अदालतीच्या मार्फत देखील नोटीस देण्यात आली, तरी देखील बँकेने दुर्लक्ष केल्याने आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास सदर बँकेला जप्ती पथकामार्फत सील करण्यात आले. यावेळेस राजवाडे संशोधन मंडळ मालकीचे भाडेकरू कटलरी दुकानाला देखील सील करण्यात आले. सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनात अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे, उपायुक्त शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे, सहाय्यक आयुक्त प्रणाली मुंडे यांच्या मार्गदर्शनात सदर बँक सील करण्यात आले असून मनपा प्रशासनामार्फत आवाहन करण्यात आले असून सदर मालमत्ता कर थकबाकीदारांनी आपला भरणा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे. सदरची कारवाई प्रसंगी यावेळी उपायुक्त शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त प्रणाली मुंडे, वसुली अधीक्षक तथा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागुल, अनिल सुडके, राजेंद्र गवडी, अशोक मंगिडकर, रवींद्र बडगुजर, सचिन पवार, पप्पू वराडे आदी जप्ती पथक उपस्थित होते.
तुम बताओ ना, तुम्हारे पास है, तुमने किया हुआ है ना अटेंडमेंट.
मेरे पास आइए,
वो बाद में करते बताओ तुम कोर्ट में.
फोटो मत दीजिए, फोटो रखिए, फोटो रखिए,
नहीं नहीं नहीं, पहले पैसे भरो तुम. मीडिया वाले हो.
एक मिनिट असे व्हा ना.
हाँ, ठीक है ठीक है, बाहर निकालो बाहर.
अभी नहीं, अंदर नहीं,
हाँ, ठीक है ठीक है, बाहर निकालो. तीन सौ तिरपन दाखल करेंगे हम. पहले बोलते थे हम. तुम मेरे ऊपर केस करो, मैं सील लगा रहा, मैं तुम्हारे सामने सील लगा रहा, मेरे ऊपर केस करो. अगर आज इलीगल है ना कार्रवाई, हाँ तो तुम केस करो ना मेरे ऊपर.
इलीगल है, मैं कर रहा हूँ ना,
केस करो तुम हमारे ऊपर. इलीगल हमारा नहीं है कुछ. ये सब तुम्हारा डॉक्यूमेंट दिए है, सब नोटिस दिए है कमिश्नर हाँ हाँ, ठीक है ना,
ठीक है, लेकिन मैं भी डॉक्यूमेंट हमको दीजिए,
इतने साल क्या क्या
सब दिए गए ना तुम्हारे पहले मैनेजर को.
दीजिए ना हमको.
एक मिनट सुन लो सर, तुम्हारे पहले मैनेजर को सब दिए ना हमने, करारनामा अमुक डुमुक हमारे पास पोज है ना, तो ठीक बता देना हम.
हमको दिखाई नहीं दीजिए,
पर अभी कार्रवाई के टाइम को टाइम पास कर रहे तुम, अभी नहीं कर सकते तुम टाइम पास ऐसा. तुम्हारे हाथ में लीजिए वो, अभी देखो ना, अभी पढ़ो ना फिर मुझे लीज क्या आपके पास है ना, आपके पास इसका क्या संबंध आया?
कहाँ दिखाइए ना.
ये बिल है हमारा, तो मुझे नहीं भरा नहीं, तो उसका क्या संबंध आया इससे?
इसका कुछ संबंध जरा काढाय ना, पोलिसांना बोलवा.
डिपार्टमेंट बोलून घ्या.
हाँ? ऐसा नहीं चलता है, कायदे से कर रहे हैं हम भी. हम भी आपके पास चार बार आए रहे, सब डॉक्यूमेंट दिए रहे, नोटिस दिए रहे आपको. क्या? तुमको थोड़ा सा मैनर्स होना, कायदेशीर बात की. आलो का नाही? आम्ही किती वेळा येऊन गेलो मग आणि कुशल सांगता ते कारवाईच्या वेळेस सांगता, आता लिंक दाखवा नाही दाखवा. मॅडमांची बी भेट घालून दिली मी त्यांची, आयुक्त मॅडमांशी. हो ना, हो ना, राहू द्या ना. त्यांना सगळी नोटीस वगैरे सगळी कारवाई झाली आमच्या, सगळं बोलल्या गेलं. ते मॅनेजर स्वतः बोलले आम्ही चेक देतो आणि आता टायमावर नाही म्हणताय. आता मला म्हणतात लिस्ट जाऊ का? का कुठला नियम आला? हा, मला काय शिकवू राहिलं ते? मग तो नियमाने आता कारवाई करतो ना. या चला या चला.
काय गरज
शब्द बोलले ना मला ती फार चीड आली त्यांच्यावर.
भाऊ दोन मिनिटं थांबा ना, काय करू नका साहेब.
धुळे शहरातील धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मोठ्या मालमत्ता धारकांकडे बऱ्याच प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व उपायुक्त अतिरिक्त आयुक्त करुणा डाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम, सहाय्यक आयुक्त प्रणाली मुंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक आज नेमण्यात आलेले असून त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी गल्ली नंबर चार येथील राजवाडे संशोधन संशोधन मंडळ यांच्या मालकीचे भाडेकरी बँक ऑफ महाराष्ट्र यांच्याकडे चौऱ्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस रुपये थकबाकी असल्याने सदरची बँक व कटलरी दुकान सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील सर्व नागरिक मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी. सदर कारवाई प्रसंगी उपायुक्त महाशय उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, मुंडे मॅडम, वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागुल, राजेंद्र गवळी, अशोक मंगेडकर, अनिल सुडके, रवींद्र बडगुजर आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.